कुंभ राशी मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात येणार एक भयंकर वादळ, सावध. कुंभ राशी मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात नशिबात एक रहस्यमय वादळ येणार आहे. सावध रहा. मे महिना संपत येणार आहे तेव्हा कुंभ राशींसाठी या महिन्याचा शेवट म्हणजे एका नव्या नशिबी वळणाची सुरुवात होणार आहे. जेव्हा संपूर्ण आकाश मंडळात ग्रहांची विचित्र हालचाल घडते, तेव्हा कुंभ राशींच्या नशिबात असे काही वळण घेते ज्याने आयुष्याचा परिणाम बदलून जातं. या आठवड्यातील प्रत्येक दिवस काही ना काही संकेत आहेत. काही स्पष्ट तर काही दुसरं, काही प्रेरणादायक तर काही धक्कादायक. चला तर मग कुंभ राशींच्या जीवनात मे 2025च्या शेवटच्या आठवड्यात नेमके काय घडणार आहे याचा सखोल अभ्यास करूयात. 23 मेला गुरु वक्री होतो. कुंभ राशींच्या नवम स्थानात गुरुची ही वक्रीता भाग्याच्या दारात अनिश्चिततेचे वारे घेऊन येते. पूर्वीचे ठरवलेले निर्णय डळमळीत होतील, पण गुरुचा वक्रीपणा आध्यात्मिक जागृतीचे संकेतही देतो. 24 मेला चंद्र आणि केतूची युती तृतीय भावात होते. भावनिक कोणता पालक, कोणीतरी जवळचा व्यक्ती अचानक शत्रू बनतो. मानसिक अस्थिरता वाढते, पण त्याचवेळी अंतःकरणात नवे उत्तर शोधण्याची क्षमता जागृत होते. 25 मेला मंगळ, शनी आणि राहू त्रिकोणात येतात. हे एक अत्यंत धोकादायक आणि निर्णायक ग्रहयोग आहेत. त्याचा फसवणुकीचा धोका असलेल्या योजनेचा उघडा आहे. चंद्र कुंभ राशींचा तो भावनिक उफाळा, आत्मविश्लेषण आणि तीव्र अंतर्गत परिवर्तन सुरू होतो. काही कुंभ राशींचे जातक रात्री स्वप्नात पूर्वजांचे किंवा अनोळखी गुंड संकेत मिळू शकतात. 29 मेला शुक्र द्वादशात येतो. प्रेमसंबंधांमध्ये भ्रम, गोंधळ येऊ शकतात. जुने प्रेमसंबंध परत येऊ शकतात, पण सावध राहा. तेच जुनं दुःख पुन्हा डोकावू शकतं. 30 आणि 31 मेला बुध आणि शनीचा विरोध होतो. व्यवहारात चूक, दस्तऐवजी गोंधळ, आर्थिक व्यवहारात फसवणूक होण्याची दाट शक्यता आहे. धोका नसलेली गोष्टही धोका बोलू शकते. कुंभ राशींच्या नशिबात हे वळण रहस्यमय आहे. तरी या आठवड्यात तुम्ही जे बघाल, ऐकाल, अनुभवाल त्यामागे प्रत्येक गोष्टीपेक्षा अधिक खोल अर्थ असतो. ही वेळ आहे एकात्मतेची, अंतर्मुखतेची आणि ब्रह्मयोग समजण्याची. काही कुंभ राशींच्या व्यक्ती अचानक एखादा धक्कादायक सत्याचा सामना करू शकतील. कुटुंबात एखादी फसवणूक, जोडीदाराचा खोटेपणा, मित्रांचा विश्वासघात. पण हे वळण फक्त नकारात्मक नाही. काही कुंभ राशींचे जातकांना जीवनात एक अंतरिक्षान उजळणी, कोणी एखादा जबरदस्त आर्थिक संधी शोधतील तर कोणाला एखादा आध्यात्मिक साधन सापडेल. आता या काळात कुंभ राशींच्या व्यक्तींनी आपले जुने निर्णय, ईर्ष्या, इच्छा, प्रेम, अहंकार याचा पुनर्विचार करू लागतील. ज्यांच्यावर तुम्ही आंधळा विश्वास ठेवत होता त्यांच्या बाबतीत तुम्हाला नवा दृष्टिकोन मिळेल. कदाचित तू का तू पण खरा. अनेक कुंभ राशींचे जातक कौन्सिल श्लोक या आठवड्यात गोड स्वप्न, संकेत अचानक देशावर अनुभवतील. हे सगळं ब्रह्मदेवाकडून येणारे सूचक संदेश असू शकतात. आर्थिक, व्यावहारिक आणि कौटुंबिक परिणाम. व्यवसायात धोका, फसवणूक, आकड्यांमध्ये गोंधळ. नवीन करार न करता जुन्या सांभाळावे. आपल्या टीमकडून फसवणुकीची शक्यता आहे. जुना विश्वासू सहकारी पलटी करू शकतो. नोकरीत वरिष्ठांच्या बाजूने अनपेक्षित बदल, कदाचित बदली किंवा जबाबदारीत बदल होतील, पण याच बदलातून नवे क्षितिजे खुले होतील. कौटुंबिक घरात अचानक कलह, गुप्त गोष्टींचा उघडा, पण या सगळ्यांकडून एक नवं सत्य उगम पावले. जुने जखमांचे बंधन मोडून पडतील. प्रेम आणि वैवाहिक जीवनात नशिबाचे धक्के मिळतील. ज्या नात्यावर तुम्ही विश्वास ठेवला तिथेच दुखावण्याची शक्यता आहे. काही कुंभ राशींचे जातकांना ब्रेकअपचा सामना करावा लागू शकतो, परंतु हे तुटलेले नाते काहीतरी नवं शिकून जाईल. स्वाभिमान, मूल्य आणि आपली खरी गरज. वैवाहिक लोकांसाठी संवादाचा अभाव आणि संशय वाढू शकतो, परंतु या टप्प्यावर संवाद, सच्चेपणा आणि क्षमा हाच मार्ग आहे. गुरु आणि केतूच्या योगामुळे ब्राह्मणी संख्या. गुरु आणि केतू यांची ऊर्जात्मक संगत कुंभ राशींचा नववा आणि तृतीय भावात असल्याने या काळात ब्राह्मणी जागृती होऊ शकते. उद्या हनुमंत रोज 4 एकांतवास नदीकिनारी, यामुळे मन शांत राहील आणि उत्तर मिळेल. हे वळण नशीब बदलण्यासाठी आलेलं आहे, पण त्यासाठी आधी खरे ओळखावे लागेल. केवळ अहंकार सोडल्यानेच नशीब स्पष्ट होईल. आता कुंभ राशीला या वळणावर सावध राहण्यासाठी काही उपाय आहेत. दररोज श्रीरामरक्षा स्तोत्र रोज सकाळी वाचा, यामुळे मानसिक स्थैर्य आणि आत्मशक्ती मिळेल. दर बुधवारी तांदूळ दान करा. दर बुधवारी बुध दोष कमी होईल आणि गोंधळ कमी होईल. कुंकवाची रेखा आपल्या कपाळावर रोज ठेवा, यामुळे चंद्राची अस्थिरता कमी होईल. जोडीदार किंवा जवळच्या व्यक्तीशी संवाद वाढवा, शंका गैरसमज दूर होतील. वृद्ध महिलेस गोडधोड द्या, यामुळे मातृशक्ती प्रसन्न होते. आता नशिबातील वळण म्हणजे काय? या आठवड्यात कुंभ राशींच्या जीवनात एक अत्यंत निर्णायक वळण येणार आहे. ते वळण कोणासाठी नवा मार्ग असू शकते, तर कोणासाठी एक कटुसत्य, कोणासाठी एक आध्यात्मिक जागृती, तर कोणासाठी एक उलगडलेलं रहस्य. यातून बाहेर पडताना कुंभ राशींची व्यक्ती अधिक परिपक्व व शांत आणि बुद्धिमान होतील. आता ब्रह्मदेवाचा प्लॅन काय आहे आणि हे सगळं का घडतंय? ब्रह्मदेव आपली योजना गूढ योगांद्वारे फोडत आहे. तुम्हाला जे वाटतं त्यापेक्षा तुमचं कर्म, भाव, विचार मोठा आहे. नशीब फक्त तुमच्यावर नाही, तर तुमच्या सभोवतालच्या विश्वासावर परिणाम करतं. म्हणूनच हे वळण तुमचं नाही, तर पूर्ण साखळीच आहे. आता पुढील वळणाची तयारी. या आठवड्याने तुम्हाला केवळ पाठीवरूनच थोपटून पुढे ढकलले, पण खरी परीक्षा येईल तुमच्या पहिल्या आठवड्यात, जिथे मंगळ आणि राहू एक निर्णय तयार करते. त्यासाठी भावनिक स्थैर्य ठेवा, प्रत्येक गोष्टीचा गोड अर्थ शोधा, मन शांत ठेवा, संवाद करा, थांबा, विचार करा आणि मगच निर्णय घ्या. आता शेवटचं वाक्य. मे 2025चा शेवटचा आठवडा कुंभ राशीसाठी एक परिपूर्ण कथांक आहे, ज्यात शंका, संघर्ष, सत्य आणि शेवटी आत्मप्रबोधन आहे. नशिबात येणारच, पण ते वळण कोणत्या दिशेला घेऊन जाईल ते ठरेल तुमच्या सहजगतेवर. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.